जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 19 मे 2025 रोजी टोमॅटोला थोड्या प्रमाणामध्ये बाजारभाव वाढल्याचे पाहायला मिळाले. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगाव या ठिकाणी टोमॅटो मार्केट सुरू झाल्यामुळे शेतकरी बांधवांचा फायदा होत आहे. टोमॅटोचे दर दररोज कमी जास्त होत असतात. विरांग, अथर्व, त्याचबरोबर साऊ आणि वेगवेगळ्या प्रकारच्या जातीचे टोमॅटो नारायणगावच्या मार्केटमध्ये विक्रीला येत असतात. 18 तारखेला टोमॅटोचा बाजारभाव काही प्रमाणात कमी झाला, आवक वाढली. आवक वाढल्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांची थोडीशी नाराजी वाढली की या ठिकाणी जास्त टोमॅटो विक्रीला शेतकऱ्यांनी आणल्यामुळे बाजारात डाऊन झाले, अशा प्रकारची तक्रार शेतकरी बांधवांची होती. परंतु आवक वाढल्यामुळे किंवा बाहेरचा माल इतर ठिकाणी वाढल्यामुळे बाजारभाव कमी होत आहेत, याच्यामध्ये व्यापाऱ्यांकडनं कोणत्याही प्रकारची कुचराई होत नाही, अशा प्रकारचं स्पष्टीकरण व्यापारी बांधवांचं आहे. शेतकरी बांधवांनो, चांगल्या प्रकारचा माल निवडून आणा, बाजारभाव चांगला मिळायला हवा. जर काही आपली सूचना असेल, तक्रार असेल तर मार्केट कमिटीचे सभापती संजय काळे अथवा त्यांचे जे व्यवस्थापक धोंगडे आहेत त्यांना भेटा, कर्मचाऱ्यांना सांगा. सध्या शेतकरी अडचणीमध्ये आहे. शेतकऱ्याच्या अडचणी सोडवण्यासाठीच ही मार्केट कमिटी आहे. योग्य प्रकारे टोमॅटो पिकवा, योग्य बाजारभाव मिळवा. व्यापारी बांधवांनो, तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांचीच मुलं आहेत. शेतकऱ्यांची काळजी घ्या, चार पैसे तुम्ही पण कमवा आणि शेतकऱ्यांना पण चार पैसे मिळू द्या. जगा आणि जगू द्या. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
परत वर घ्यायचं का? दादा काय म्हणतो?
बाजार 250 रुपये से लेकर 300 रुपये तक बाजार है.
बंटी भाई.
ओ, काय भाव घेतलं?
हा, हे टमाटर 511 रुपयाने घेतला आहे आम्ही.
काय भाव घेतलं? 511 रुपये.
हा हो साहेब.
कुठल्या जातीचे?
हे विरांग जातीचे.
विरांग जातीचे.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बोला ना साहेब.
काय आज बाजार वाढले?
हे घेतले 511 रुपये.
अच्छा, बरं.
हे मागतोय 400 रुपये.
400 रुपये मागतायत. बरं.
कबड्डी पाटील अजून काही ते
600 रुपये सांगितले.
हे करू काय? 4 रुपये, 411.
काय बोला, 4 रुपये नाही म्हणा.
हा,
विराणी शेट, ते विरान काय भाव जात?
विधान फाटू राहील.
विरान आता सडायला लागले रे.
काय चांगलं राहिले.
आता तू आणि मीच, आपण दोघंच चांगले एकमेकाशी.
आपण दोघं चांगले.
माल चांगला आहे, चांगला आहे.
टाकू का ए बाबा?
बोला ना, लावा 600 रुपये लावा.
400, 425.
नाही ना भाई.
हो, आज काय बाजारभाव आहे?
आज आहे 500 550.
जरा सावकाश वर तू गेला ना टपावा असाच वर जाशील.
500 550.
विरांगला फक्त.
विरांगला कालच्यापेक्षा
हा,
काय दिले का?
जर आज आवक कमी आहे ना?
आवक कमी आहे जरा.
काय लिहिले
आज शेतकरी जरा हसतात.
तुला ना दे का?
शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू आहे.
असे.
काल एकदम नाराज होते शेतकरी. बरं बरं, ठीक आहे. भाऊ काय म्हणले?
म्हणलं कमी मार्केट झाल्यावर पण येत नक्कीच.
अहो, रोज असतो मी रोज.
साहेब काय आले माहिती का? 2-3 दिवस
बरं बरं, हां.
त्या दिवशी आपण 500 550 पर्यंत बाजार गेले. 550 रुपयाने बाजार गेल्यामुळं सगळी बातमी व्हायरल झाली 550 रुपयाची. त्याच्यामुळं काल एवढा फटका बसला का अख्खं मार्केट तुंबलं होतं बाहेरून.
काही चवली पावली व्यापारी फसवणूक करतात का?
चवली पावली व्यापाऱ्यांचं पण काय नाही, व्यापाऱ्यांना अंदाज कळत नाही समोरचा. पण हे 550 रुपये मार्केट अख्ख्या सगळीकडे कळाल्यामुळं बाहेरच्या गाड्या नारायणगाव प्रॉपर मार्केट इथं नारायणगावच्या आसपासच्या फार फार 20 ते 25 किलोमीटरवरून सगळे शेतकरी येतात इथं माल विकण्यासाठी.
अच्छा,
पण बातमी एकदा सगळीकडे गेली का सगळीकडून अकोला झालं, संगमनेर झालं, सगळीकडून गाड्या येतात इथं मार्केटची फार वाट लागते.
मग ते खुलं मार्केट आहे ना, लोक तर विकायला माल येणार ना.
त्याच्या मान्य आहे सगळं, पण काय होतं बातमी सगळीकडे गेल्यामुळं त्यांना पण कळतं 550 रुपये झाले, त्याच्यामुळे सगळे गाड्या घेऊन येतात इथं, सगळे जाम होतं, त्याच्यामुळे परत मार्केट पडतं. त्याच्यामुळे याच्याकडे थोडंसं लक्ष राहू द्या.
आज काय परिस्थिती? आज काय परिस्थिती?
आज परिस्थिती जरा कालच्यापेक्षा सुधारलेली आहे, 20-30% चांगली आहे जरा आजची परिस्थिती.
तुमचे टोमॅटो किती आहेत?
आमची 5, 5.5, 6 एकर टोमॅटो आहे, एकरी 2 लाख रुपये खर्च आहे.
एकरी खर्च किती येतो? कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
सगळे अथर्व यंदा लावल्यात.
आतापर्यंत किती तोडा आहे?
आताची तिसरा तोडा आहे, अजून 5 एकर चालू व्हायला आहे.
काय किती निघतील या एकरी?
काहीच नाही निघायचं, 500-600 कॅरेट एकरी निघन, त्याच्यावर काही ॲव्हरेज निघणार नाही.
कशामुळं
यांना टेम्परेचर जास्त होतं, त्याच्यामुळं सध्या सगळ्याच टोमॅटोला प्रॉब्लेम आहे.
टेम्परेचर जास्त आहे,
त्याच्यामुळे एकरी उत्पादन पण घटणार आणि एकरी खर्च निघायला सुद्धा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे उत्पादन घटणार. बरं बरं, चला धन्यवाद. नमस्कार, तुमचा माल कुठे आहे?
मी नाही आणला तिकडे.
कुठलं गाव आहे?
इथलाच आहे.
नारायणगावचं. काय आडनाव? हां, ओतूर.
ओतूर.
आडनाव काय?
जाधव. जाधव.
जाधव. किती टोमॅटो?
91 चांगली.
91 चांगले. कुठल्या जातीचे?
अथर्व आहे.
अथर्व आहे. लागवड क्षेत्र?
4 एकर आहे.
4 एकर आहे. स्वतःची?
नाही, वाट्याने केलेली.
अच्छा, वाट्याने केलेली आहे. हो, काय भाव मागतायत?
मैं बोला ना 600 रुपये लगा.
क्या भाव मागा है? 400 रुपये. क्या बोल रहे बाबा जी?
600 रुपये बोला.
आज परिस्थिती थोडी जरा आहे व्यवस्थित. काल हो, चांगले आहे, समाधानकारक.
थोडी टाईट म्हणजे चांगलं आहे आज. चेहऱ्यावर जरा आनंद दिसतोय आज.
हो सर, म्हणजे आज कालच्यापेक्षा थोडीशी एक परिस्थिती समाधानकारक आहे. काल ज्यूसवाल्यांनी सुद्धा माल घेतले नाहीत, माल बरेचसे रिटर्न गेलेत, काल फेकून द्यावं लागलेले आहेत.
आज जरा तेजी आहे.
हो, आज जरा समाधानकारक.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
असं काय नाही.
हो, काय आज बाजारभाव काय?
शेतकऱ्यांची बाजारभाव 300-350 रुपये आहे.
आज बाजारभाव काय? कुठल्या जातीला आहे आणि बाकीच्या दुसऱ्या जातींना?
बाकीचे पावसामुळं मालाला प्रॉब्लेम आले, माल पुढे पोचत नाही.
विरांग विरांग.
विरांग एक 400-450 रुपये, पण पावसामुळे सगळ्यात मालांना प्रॉब्लेम आले, त्यामुळं.
हो महाराज, काय आज परिस्थिती?
आज परिस्थिती डाऊन झाली बार.
अरे आता लोक म्हणतात बाजार वाढले आज.
हा, अहो कायच वाढले हे, काल 400 रुपये इकलं होतं. हा हा, नाही नाही, काल बाजारभाव बरे होते, पण आज होतो ना रोज.
नाही, काल डाऊन होते बाजारभाव. तुम्ही काल होते का? अहो काल बाजार कमी होते, आज जरा थोडेसे बरे आहेत.
हा, काल सुरुवातीला नाही नाही, हे तुम्ही चुकीचं बोलता.
शेवटी आपण वास्तव मांडलं पाहिजे. हे काय व्यापारी समोर आहे.
हा,
आज बाजार बरे,
अहो, एखाद्या
नाही नाही,
कालपेक्षा माल बस आहे.
दिवशी शेतकरी फसवतो, एखाद्या दिवशी व्यापारी फसवतो.
हो हो, नाही नाही, बा व्यापारी शेतकरी आपण सगळे एकच आहोत.
हा बरं का हो. आज आहे ना, काल हे मार्केट कमिटीची मिटिंग झाली, त्यांनी सांगितले व्यापाऱ्यांना बोलू नका. हे व्यापारी सुद्धा बोलती नाहीत.
नाही काय बोलतायत हे काय बोलता?
असं कोणी काही सांगितलं मार्केटिंग कोणी सांगितलं नाही. तुम्ही काही बोलला का?
अहो अहो व्यापारी समोर आहे,
बरं का संतोष शेठ, असं कोणी काही सांगितलं नाही.
बरं का, परिस्थिती काय आजची, आजची परिस्थिती काय बघा ना तुम्ही.
व्यापारी समोर आहे.
हा, सकाळी
हॅलो.
अहो व्यापारी समोर आहे, ते बोलतायत, माल खरेदी करतायत.
अहो सकाळी 375 रुपये मागत होती, सकाळी 375 रुपये मागत होती.
आपण व्यापाऱ्यांना पण बदनाम नाही केलं पाहिजे ना.
हा, आता 300 रुपये वाल्यात. हा, आज नाही, थांबायचीच वेळ आहे आज.
ठीक आहे, थोडं थांबा, बाजार वाढेल.
हा, 9 एकर आहे.
किती एकर टोमॅटो आहे? 9 एकर. कुठल्या जातीचे?
हा, अथर्व.
एकरी खर्च किती?
एकरी मस्त लाख रुपये खर्च आहे.
आता कितवा तोडा आहे?
तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे.
हा,
यंदाचं सीझन कसं?
यंदा सीजन काय एवढं चांगलं नाही.
मग टोमॅटोची शेती चालू ठेवायची का भविष्यकाळात बंद करायची?
काय शेतकऱ्यांनी काहीतरी केलंच पाहिजे ना. हा, नाही लावायचे तर थोडी लावायची.
आता ते नवीन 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 एक फंड आलाय पहा, म्हणजे वांग्याचं खोड आणि त्याला टोमॅटो.
हा, ती नाही ना लावली आपण.
नवीन प्रयोग करा ना. बघा हे जे व्यापारी यांनी यांच्या शेतावर प्रयोग केलेला आहे, मग तुम्ही जरा पाहून या ना.
केलेलं आहे. हा, केलेलं आहे, केलेलं आहे. हा, गेलो होतो बघायला, चांगली आहे.
हो, काय ती टोमॅटो चालू झाली का?
हो, चालू झाले.
किती क्रेट निघतायत?
आत्ताशी चालू झालेत.
आताशीच चालू झाले. उत्पादनावर काय परिणाम?
उत्पादन अजून आता शेवट झाल्याशिवाय समजायचं नाही ना. आताशी चालू झाले.
किती एकर आहे ते?
एक 1.25 एकर आहे.
1.25 एकर. ठीक. महाराज नमस्कार.
नमस्कार.
किती टोमॅटो आज?
100.
100 क्रेट. कुठल्या जातीची आहेत?
वेरा वेरा.
विरांग. काय भाव मागतायत?
300 पर्यंत मागितलं, 300 पर्यंत मागितलं.
300 रुपयाने. काल आलते का?
नाही, काल नाही.
आज आले. लागवड किती आहे?
काय बा, एकर आहे, अर्धा एकर.
8-10 एकर. कुठलं गाव आहे?
आठ, अर्धा एकर.
अर्धा एकर, सॉरी. कुठलं गाव?
नारोडी.
नारोडी. किती खर्च येतो एकरी?
एकरी येतो 2 लाख रुपये.
2 लाख रुपये. यंदाचं पहिलं वर्ष का दरवर्षी करता?
नाही, दरवर्षी.
यंदाचं सीझन कसं गेलं?
नाही, आज माझी चांगलं नाही गेलं.
नाही नाही, म्हणजे बाजारभावाचं नाही बाबा, हवामान कसं?
हवामान नाही बरोबर, उष्णता.
पावसाचा काय फटका बसला?
पावसाचा फटका बसणारच आता ना मला.
फटका बसला, बरं बरं. नमस्कार
नमस्कार.
हा,
भाऊ, काय भाव मागतायत?
मार्केट काय, माल पाहून मार्केट.
आपला काय भाव मागतायत?
माहितलं 250 रुपये.
कुठल्या जातीचे?
विराम.
अरे विरांगलाच बाजार चांगले आहेत ना.
मालामुळे थोडं स्कॉर्चिंग आलेलं आहे ना.
अच्छा, स्कॉर्चिंग आलेले आहे. काय टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
बरेच रोग आहेत आता पावसामुळे, जरा बऱ्यापैकी नुकसान झालंय.
कुठले व्हायरस वगैरे?
पावसामुळे. हा, व्हायरस आलेत ना आता हिटमुळं.
व्हायरस असे हिटमुळं. यंदाचा सीझन कसा गेला?
बरोबर नाही.
ए, गाडी लावायची इथं, थांब.
यंदा सीझन बरोबर नाही का?
कुठं काय गाडी लावायची इथं?
हवामान विचित्र आहे ना.
तुम्ही इथून आले तर आम्ही गाडी थांबवली इथं, घे पुढे पुढे. ए, 9255.
चला चला, काळजी घ्या, काळजी घ्या,
काळजी घेणारच.
काळजी घ्या दादा. भाऊ काय भाव मागतायत?
मागतात 1.5 रुपया.
1.5 रुपये किलो.
हा,
कुठल्या जातीचे?
हे अथर्व आहे.
अथर्व. किती लागवड आहे?
लावूर आहे 3000 उंडी.
क्षेत्र किती आहे?
क्षेत्र 20 गुंठे.
20 गुंठे. काय यंदाचा सीझन कसा गेला?
यंदाचा सीजन स्लॅक आहे.
स्लॅक आहे. बाबा नमस्कार. किती आहे टोमॅटो?
2 एकर.
2 एकर. कुठल्या जातीची आहे ती?
एक 62 42 आहे.
62-42.
अथर्व.
अथर्व. काय भाव मागतायत?
अथर्व दिले काही 375.
375 रुपये. यंदाचा सीझन कसा आहे? म्हणजे उन्हाळ्यामध्ये कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव, 2 दिवसापूर्वी पाऊस झाला त्याचा काय फटका बसला का?
पाऊस तर नाही सर आम्हाला. आम्ही टाकड ऑफिसर पट्ट्यामधले.
तिकडे पाऊस नाही का?
नाही, आम्हाला पाऊस नाही.
काय उन्हाळा कसा गेला? उन्हाळा कडक गेला.
लय कडक आहे उन्हाळा.
टोमॅटोच्या पिकावर काय प्रादुर्भाव?
प्रादुर्भाव म्हणजे एक तर पाणी कमी आहे,
अशा पाणी कमी आहे,
किडींचा प्रादुर्भाव आहेच.
म्हणजे एकरी उत्पादन घटलं का?
हा, घटला घटला. बाजार नाही
बाजार नाही. या बाजार समितीच्या कारभाराबद्दल, व्यापाऱ्यांबद्दल काय सूचना?
नाही. व्यापाराबद्दल आता जसं मार्केट असेल त्या पद्धतीने चालतं, तशी अडचण नाही काही.
बरं, मार्केट कमिटीचं व्यवस्थापन कसं आहे?
नाही, चांगलं आहे, चांगलं.
चांगलं आहे. बरं.
नमस्कार, आज काय बाजारभाव आहे?
नमस्कार. अजून काय आत्ताशी आले आम्ही. माल पाहून बाजार आहे साहेब.
तर माल पाहून पण काय म्हणजे चांगल्याला मीडियमला किती?
150पासून 300 रुपयेपर्यंत, 150पासून 300 रुपयेपर्यंत.
150 रुपयाला कुठल्या जातीच्या?
हे चैत्रा व्हरायटी आहे, अथर्वचे पावसाचे माल आहे 100-150 रुपये. चांगले विरांग माल 300-350 रुपये.
आणि विरांग 300 350. मग असे 500 रुपयांनी वखल गेलं.
हां, गेला असेल ना, मुंबईवाल्याने घेतला असेल ना आता क्वालिटीवर क्वालिटी.
ते क्वालिटी वगैरे चांगलं असेल. कालच्यापेक्षा आज जरा आवक कमी आहे.
आवक कमी आहे, बाजारात काय फरक नाही एवढं, 10-20 रुपयाचा फरक आहे.
हो, काय भाव मागताय?
मागते 200 रुपये.
कुठल्या जातीचे? अथर्व आहे. किती क्रेट आहेत? हो, घ्या जमून काय घ्या घ्या, योग्य भाव लावा. शेतकऱ्याचं पण कल्याण झालं पाहिजे का हो? हा,
काय म्हणता?
नमस्कार, कुठलं गाव?
वाढून.
पारुंडे.
हां, आहे 25, 30, 40
किती आहे टोमॅटो क्रेट?
कॅरेट सगळं गाडी 100 कॅरेट आहे.
क्षेत्र किती आहे?
ते तर आहे एकर पण
काय एकरी खर्च किती येतो?
एकरी मध लाखाच्या पुढं 2 लाखाच्या पुढं जातो.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
हे राहिले हे रान
विरांग आहे.
या बाजारात परवडत नाही.
हा बाजारभाव परवडत नाही.
नाही,
काय अपेक्षित आहे? किती बाजार पाहिजे?
500च्या वर राहिलं तर माणसाला परवडत आहे ना.
500च्या पुढे पाहिजे. नमस्कार हो साहेब, आज काय बाजारभाव आहे?
बाजारभाव आहे कालच्यापेक्षा बरे आहेत, 5-50 रुपये चांगले आहेत.
कुठल्या जातीला कुठला काय बाजारभाव?
हे आहेत माल 250 275 तर विरांग आहे 400 रुपयापर्यंत, 250पर्यंत, साऊ 300पर्यंत.
विरांग, अथर्व, साऊ. कालच्यापेक्षा आज जरा आवक थोडी घटलेली आहे.
आवक कमी आहे, माल पण चांगले आहेत आज.
अच्छा, माल पण चांगले, बाजारभाव पण बरा आहे.
हो का.
बाबा काय व्यापारी सांगतात ते खरं आहे ना? ठीक आहे, चला.
पवन लेके जा.
हो, काय भाव घेतले?
बाजार चांगली आलेली आहे.
चांगले झाले.
अजून पावसामुळे मालाला क्वालिटी कमी येते.
आज काय भाव गेले?
ही 411 रुपयाची पट्टी आहे. आमच्या अपेक्षा 500 प्लसची. उत्पादन ही अथर्व आहे.
कुठल्या जातीचे आहेत? अथर्व आहेत. क्षेत्र किती आहे?
क्षेत्र 2-3 एकर आहे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी चांगली टॅमॅटो पिकवायला 2 लाखाच्या आत कशीच टॅमॅटो येत नाही आज आपल्या भागामध्ये.
तुमचं नाव काय?
मी नितीन पडवळ, माळुंगे पडवळ.
गाव कुठलं? म्हाळुंगे पटवळ. आता 2 दिवसापूर्वी पाऊस झाला, याचा काय परिणाम?
परिणाम आहे ना, शेंड्यामध्ये जो माल लागतोय त्याला करपे बिरपे जास्त प्रमाणात येत आहेत, त्याच्यामुळं जास्त अतिवृष्टीचा पाऊस नको आहे आपल्याला. पाऊस होणं गरजेचं आहे.
यंदाचा उन्हाळ्यामुळं काय लॉस?
उन्हामध्ये सेटिंग कमी आलेलं आहे, ड्रॉपिंगचं प्रमाण जास्त आहे.
आता पाऊस झाला, उन्हाळा कडक होता, टोमॅटोचा सीझन कसा राहील?
टॅमॅटोचं सीजन आता जी काळी जमीन आहे, जास्त पाणी होईल तिथं जातील आणि ज्यांच्या नवीन लागवडी आहेत त्यांना उत्पादन होईल.
एकरी किती उत्पादन निघालं पाहिजे, किमान किती क्रेट?
कमीत कमी आजच्या 400-500 रुपयाच्या बाजारामध्ये 2000च्या आतमध्ये कॅरेट निघलंच नाही पाहिजे आणि त्यात चांगला माल जास्त आला पाहिजे. उगाच कॅरेट जाऊन उपयोग नाही.
आता या पावसामुळं फळगळती, फुलगळती असा काही प्रादुर्भाव झाला?
त्या उन्हामध्ये ड्रॉपिंग जास्त झालं, टेम्परेचरमुळं ड्रॉपिंगचं प्रमाण आहेच.
तर टोमॅटोचा रंग बदलायला लागला, म्हणजे पिवळे, निळे, हिरवे, तिरंगा, प्लास्टिक.
तिरंगा येतो, तिरंगा येणे डिफेन्सी आहे, डिफेन्सीमुळं तिरंगा होतो.
आता काही लोक असं नवीन शब्द शोधले, लंपी.
नाही, लंपी हा जनावरांचा आजार आहे.
पण नवीन शेतकरी आता काहीतरी शब्द शोधतायत.
लंपी नाही, हा जनावरांचा आजार आहे लंपी.
नाही नाही, शेतकऱ्यांनी शोधलेला शब्द नाही तो, व्यापाऱ्यांनी शोधलेला.
अच्छा, व्यापाऱ्यांनी शोधले काय?
हो, शेतकऱ्यांनी नाही शोधलेला शब्द.
पण ते लंपी कशाला म्हणायचं ते म्हणतो व्यापाऱ्यांनी
त्याला आता ते कसं जनावरांना कोड फुटतात ना असे, त्याला लंपी, हा पोळ्या पोळ्या येतात, तसं ते तामटाला डाग दिसले का ते व्यापाऱ्यांनी नाव पाडलेला लंपी.
असे फोड फोड येत आहेत. काय आजची परिस्थिती काय?
परिस्थिती समाधानकारक आहे जरा आजकालच्या पेक्षा.
आज जरा बरं आहे, चेहऱ्यावर जरा आनंद आहे. दादा काय तुम्ही पण हसले आज,
गाडी घेऊन आलो मार्केटला, नारंग आपल्या येडगाववरून.
कुठून आले घेऊन? किती भाडं घेता?
भाडं लईत लई 600-700 रुपये.
तसं काय बाजार वाढले काय आणि पडले काय?
बाजार शेतकऱ्यांनी पण बाजार दिले पाहिजे ना, गाडी वाढ व्यापाऱ्यांना.
तुमचं भाडं चालूच. व्यापाऱ्यांना तुमचं भाडं वाढलं पाहिजे.
भाडं जेवढं आहे तेवढंच घेणार आपण,
बर बर बर. मग तुमच्या धंद्याला मरण नाही. बाजार वाढले तरी तेवढंच भाडं, बाजार पडले तरी भाडं तेवढंच.
तेवढंच भाडं.
काय नाव तुमचं?
सीताराम जनार्दन महाले.
हो, आज काय बाजार भाव आहेत?
आज आहेत भारी माल घेतलेत लोकांनी 500 रुपयापर्यंत. बाकी असे हां हलके थोडंसं स्पार्किंग वगैरे मीडियम साईजचे माल आहेत 300 350 रुपये.
जे विरांग, सावला
साऊला मार्केट आहे 200 पासून 300,
200 पासून 300 पर्यंत या शाहू.
आणि अथर्व,
अथर्व चालू आहे 200, 250, 350 पर्यंत.
300 350.
कुठल्या कुठल्या जातीचे टोमॅटो विक्रीला येतात?
हा, अथर्व आहे, शाहू आहे, विरांग आहे.
अथर्व आहे, विरांग आहे, चांप आहे, तुमचं 62 42 आहे, साऊ आहे. आता सध्या पाच एक चालू आहेत व्हरायटी.
कालच्यापेक्षा आज जरा बाजार वाढले.
हा थोडेसे बाजारात वाढ आहे, पण काय आलंय पावसाने थोडंसं मालाला स्कॉर्चिंग आलेलं आहे, त्याच्यामुळं थोडेसे बाजार त्या मालांचे पडून मागतात, बाकी नाही काय.
50 50 रुपयाचा फरक आहे.
या पावसाचा काही इफेक्ट होईल टोमॅटोच्या पिकावर?
हो, माल संपणार ना, जुने माल संपून जाणार पावसामुळे.
नमस्कार हो.
नमस्कार वाणी साहेब, काय चाललंय?
आज किती टोमॅटो आणली?
आज आहे थोडे कुठं काय राहिले त्या टामटामध्ये. आपल्या जुन्नर तालुक्याचा कार्यक्रम संपलेला आहे, पावसाने संपला आणि सर्व संपला.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहे?
हे शामू नवीन आलेली
किती लागवड?
लागवड काय एक एकर आहे, पण काय परिस्थिती अवघड आहे.
कशामुळं
काय बियामध्ये फॉल्ट आहे, वातावरणामध्ये, परत का 2-4 दिवस असा वादळी पाऊस, गारपीट, त्याच्यामुळं गारा पडल्यामुळं डॅमेज झाला माल आणि मार्केटमध्ये बघतात आणि निघून जातात.
यंदा? टोमॅटोचा सीझन यंदाचा
अयोग्य, fail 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 म्हटलं तरी चालेल.
Fail
आणि काय, ज्यावेळेला बाजार वाढतात तेव्हा संचालक मंडळ येते, आता एवढा माल झाला तेवढा माल झाला. ज्यावेळेला आयुष परिस्थिती एकही संचालक इथे येत नाही, गप्पा टाकतात तिकडं.
संचालक येऊन काय करणार म्हणजे?
ते नियोजन पाहिजे ना, व्यापारी बोलावले पाहिजेत.
इथं कर्मचारी
आज बीडवरून माल येतो, नगर जिल्ह्यातून येतो, तिकडून सांगलीवरून येतो, बारामतीवरून येतो, सासवडवरून येतो. त्यांनी व्यापाऱ्यांची व्यवस्था केली पाहिजे ना. आणि माल वाढला तर कोणी येतो हो, आपलं बाजार वाढला तर कोणी येतो. आज 3000 गेल्या वर्षी बघितलं ना तुम्ही गायकरचं, सर्व संचालक सकाळी टिरीला पाय लावून. आता काय जरा शेतकऱ्यांकडे बघा, वर कळवा जरा.
नक्की तुमची सूचना तिथपर्यंत पोहोचू.
हा ओके.
धन्यवाद. ओ काय भाव मागताय?
400 रुपये.
कुठल्या जातीचे टोमॅटो?
हे अथर्व
तर घ्या जुळून, काय पुढे मागं करा, थोडं पुढे मागे करून घेऊन टाका आप्पा.
हा झाले, त्याने त्याच्या तोंडाचे भाव दिले.
धन्यवाद. चला, व्यवहार झालाय.
झालंय झालंय.
हो आप्पा, आज काय परिस्थिती?
परिस्थिती चांगली आज. आता रोज आता 3.5-4, 300 ते 400, दिनांक 500.
काय विरांग? काय विरांग? विरांग विरांग 500. आज थोडी आवक कमी झाली ना?
आवक आणि माल जेवढे सुधारले
साऊला काय बाजारभाव? साऊला
साऊ काय बी घेतलं नाही अजून, तरी 2.5-3 आहे.
अशा 2.5-3 आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज टोमॅटो मार्केटमध्ये आले, किती टोमॅटो आणले?
हो, आज 150 कॅरेट.
150 क्रेट.
हो,
काय सध्याचे बाजारभाव?
300 350च्या दरम्यान आहे. आज आवक थोडी जास्त.
कुठल्या जातीचे आहेत आपले?
विरांग विरांग.
विरांग आहे.
हो,
किती लागवड आहे?
35 गुंठे.
काय किती खर्च येतो लागवडीला?
35 गुंठ्याला साधारण 1.25 लाख रुपये खर्च आला आहे.
हा कितवा तोडा आहे?
हा 10-12 तोडा आहे.
काही एका तोड्याला किती निघतात क्रेट?
150 कॅरेट.
किती किलोचं क्रेट भरता तुम्ही?
22 किलो.
22 किलोचं भरता का? का कमी जास्त होतं?
कधी जास्त होतं, कमी नाही होत.
कधी कमी पण होतं.
कधी कमी पण होतं, कधी जास्त होतं. म्हणजे सरासरी 22-23 किलो होतं.
आता ह्या जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभाराबद्दल काही सूचना आहेत का?
सूचना पाण्याची व्यवस्था पाहिजे होती, ते बंद आहे.
व्यवस्था आहे ना पाण्याची?
आहे पण ते बंद आहे, बंद आहे.
बंद आहे. चला आपण चौकशी करू पाण्याचं का बंद आहे ते. अजून काय सूचना?
बाकी काय नाही.
व्यापाऱ्यांच्या बद्दल काय बाबा पैसे वेळेवर मिळतात, अडवणूक होते असं काही?
होतं कधी कधी पण देतात काही शेतकरी उधार ठेवतात, आज उद्या उद्या पण देतात पैसे.
हा, थोडंफार पुढे मागे होतं.
पुढे नाही.
इथलं व्यवस्थापन,
व्यवस्थापन आप चांगलं आहे.
इथं जेवणाची पण व्यवस्था आहे.
ती बंद आहे ना, पण चालू नाही.
बंद आहे कशामुळं?
हो, काय सांग.
मग ठीक आहे, मी माहिती घेतो.
हो, बंद आहे ना जेवणाचे.
नाही, यांचं म्हणणं आहे जेवणाचं थाळी आज बंद आहे. जेवण चालू आहे का बंद आहे?
मंगळवार.
मंगळवार, बाकी दिवशी चालू असतं. म्हणजे तुमची तक्रार
आज सोमवार आहे.
आता एवढ्या लवकर नाही ना, एवढ्या फक्त
नाही, दुपारच्या नंतर, दुपारच्या नंतर, दुपारच्या नंतर.
नाही नाही नाही, तुम्ही असं म्हणाले दादा, तुम्ही असं म्हणाले की इथं जेवण बंद आहे, तर जेवण चालू आहे, फक्त मंगळवारी बंद असतं.
जेवण चालू आहे, फक्त मंगळवार
तुम्ही असं म्हणाले पाण्याचं पण ते बंद आहे,
चालू आहे. पाणी चालू आहे. स्वतः मी आले आले चालू केले, फिल्टर चालू आहे, फिल्टर दोन्ही चालू आहे. नाही नाही, तिकडनं ते
तिकडं
मागच्या बाजूनी
हो हो,
पलीकडच्या बाजूने, सॉरी सॉरी, मी ह्या बाजूने पाहिलं ते
पाणी आहे.
नाही नाही नाही,
मला.
मग तुमच्या दोन्ही शंका दूर झाल्या,
ते लॉक म्हणजे ते मशीनला कुत्रं किंवा उंदरं जाऊ नये म्हणून आहे, बाकी काय.
हा बरोबर,
दोन्ही शंका दूर झाल्या, गैरसमज दूर झाला.
काही नाही.
मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, त्यांनी चांगलं केलं पाहिजे. तुमची शंका पण दूर झाली.
चालेल.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.